श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शत्रू कितीही बलाढ्य असला तरीही आपला हेतू, आपल्या उत्साहानेच त्याचा पराभव होऊ शकतो. जेव्हा इरादे मजबूत असतात तेव्हा डोंगर देखील मातीच्या ढिगासारखा दिसतो. जेव्हा जिंकणे हेच ध्येय असते तेव्हा अविरत मेहनत आणि अगणित किंमत मोजावी लागतेच. प्रत्येक लहान ध्येयाच्या दिशेने टाकलेले एक छोटे पाऊल मोठे ध्येय साध्य करते. कोणतेही काम करण्यापूर्वी त्याच्या परिणामाचा विचार करणे गरजेचं आहे, कारण आपली भावी पिढी तेच अनुसरत आहे. जो माणूस काळाच्या दुष्ट वर्तुळातही आपल्या कामात संपूर्णपणे गुंतलेला असतो त्याच्यासाठी वेळ स्वतःच बदलत असते. शत्रूला कमकुवत समजू नका, मग त्याला खूप बलवान समजून घाबरू नका. कोणत्याही यशापर्यंत पोहोचण्यास जर मार्ग असेल तर मी तो शोधेन, जर कोणताही मार्ग नसेल तर तो मार्ग मी स्वतः बनवेन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. भेटूया अशाच नवीन संदेशासोबत.